हिंगोलीच्या वसमतमध्ये प्रसिद्ध असलेली हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालयात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्ताने त्यांच्या जीवनावर दर्शवणारी नाटिका सादर करण्यात आली. सावित्रीबाईच्या जीवनातील महत्त्वाचे प्रसंग, कार्य, ज्योतिबांचे कार्य सादरीकरण करण्यात आले. बाल सावित्री यांचा विवाह, बाल सावित्रीचे शिक्षण, संसारातील जबाबदाऱ्या हे प्रसंग दाखवले. तसेच मुलींची शाळा, समाजकंटकांनी दिलेला त्रास, केशोपन, विधवा पुनर्विवाह, नागरिकांचा संघ, अनाथ मुले, स्त्रियांचा सांभाळ हेही कार्य दाखवण्यात आले. तसेच ज्योतिबा सावित्री घर सोडतात, त्यांचा हत्येचा प्रयत्न करतात, हळदी कुंकवाचा कार्यक्रम, दुष्काळग्रस्तांना भोजन व्यवस्था, ज्योतिबांचा मृत्यू, प्लेगची साथ आणि सावित्रीबाईचा मृत्यू हे सर्व प्रसंग सादर करण्यात आले. या कार्यक्रमासाठी श्री यल्लप्पा मिटकर सर हे अध्यक्ष होते. या नाटकासाठी विद्यालयातील मुख्याध्यापक PG Shelke sir, उपमुख्याध्यापिका श्रीमती KG Bhosale madam, पर्यवेक्षक RV Barshe sir, CS Adke sir, पर्यवेक्षिका श्रीमती SV Jadhav madam यांनी मार्गदर्शन केले. तसेच या नाटकासाठी विद्यालयातील सर्व शिक्षकांनी मोलाचं कार्य केलेल्या नाटकातील कलाकारांचे सर्वत्र कौतुक करण्यात आले.
सावधान समयो साधा समी पिवसे वाजवा दान लियसे भावे गुरुचे पदांबुजधरा चित्ती स्मरा सादरे दुपक्षी कुलदैवते वधुवरा कुर्यात् सदा मंगलम. सावधान सावधान.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट बा. हां हां. समोर बघा.
निवृत्ती काळे. मला एका मुलाचा वेश भेटला, म्हणजेच ज्योतिबा फुलेंचा. ज्योतिबा फुलेंचा वेश म्हणजे मला एखाद्या पुरुषाचा वेश भेटला, ते माझ्यासाठी भाग्यच समजा, कारण पुरुषाचा वेश भेटणं हा खूप कठीण असतं आणि त्यामध्ये मला ज्योतिबाचा रोल भेटला. ज्योतिबा यांनी असे इतके कठीण कार्य केले, ते मला याच्यामधून अनुभवायला भेटलं. कारण कठीण कार्य आपल्याला असं समजलं नसतं, भाषणं वगैरे ते सर्वच कळतात, पण मला ज्योतिबांचा वेश भेटला, त्याच्यातून मला सर्व काही कळालं. जेव्हा घर सोडून जातात, जेव्हा माझ्या सावित्रीवर अन्याय होतो, ते सर्व काही गोष्टी कळाल. कारण एका स्त्रीवर एवढा अन्याय झालेला मी आज बघितलेला आहे आणि मी ज्योतिबा, मला ज्योतिबाचं कार्य खूप छान पद्धतीनं समजलं. त्यासाठी सर्वांचे मनपूर्वक आभार.
मी कुमारी काजल केशवराव जगताप. आज माझा सावित्री यांचा रोल होता आणि मला सावित्रीबाई यांचा रोल करण्याचं भेटलं, हे माझं भाग्यच समजा. कारण की सावित्रीबाईंच्या जीवनात कसे खडतर प्रवास आले होते हे मला समजलं. कारण जर मी या नाटकात भाग घेतला नसता तर मला ह्या गोष्टी समजल्या नसत्या आणि मी प्रत्यक्ष अनुभवल्या. जेव्हा प्लेगची साथ येते तेव्हा काय संकट राहतं हे मला सगळ्या गोष्टी कळाल्या. जेव्हा ज्योतिबांचं सावित्रीबाई यांच्याशी लग्न होतं तेव्हा काय बालवयात काय माणसाचं खेळायचं वय राहते आणि लग्न होतं, अशा अनेक गोष्टी मला या नाटकात अनुभवायला भेटल्या व एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
क्रांतीज्योती सावित्रीबाईंचे विचार मुलांनी पुस्तकातून नेहमीच ऐकलेले होते, परंतु त्यांच्या जीवनावर एक नाटिका सादर करून त्यांच्या जीवनातले प्रसंग विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या हृदयावर कोरण्यासाठी आम्ही ही नाटिका सादर केलेली आहे. त्यांचे प्रसंग त्यांनी पुस्तकात वाचलेले होते, पण ते प्रसंग प्रत्यक्षात कसे अनुभवलेले होते, त्यांचा जीवनाचा कसा खडतर प्रवास होता, हे आम्ही या नाटिकेतून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण पाहिलेलं आहे की क्रांतीज्योती सावित्रीबाई यांना क्रांतीज्योती का म्हटलं जातं, महात्मा ज्योतिबा फुले यांना महात्मा का म्हटलं जातं आणि यांनी आपलं अखंड आयुष्य सगळं सर्व समाजसेवेसाठी कशा पद्धतीने अर्पण केलं, हे आम्ही सर्व प्रसंगातून विद्यार्थ्यांच्या मनावर रुजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण वाचलेल्यापेक्षा पाहिलेलं ज्ञान आणखी प्रभावी पडतं, म्हणून हा प्रयत्न आम्ही आमच्या विद्यार्थ्यांसाठी केलेला आहे. आणि या प्रयत्नामध्ये आम्हाला आमच्या मुख्याध्यापकांनी, माननीय मार्गदर्शक आमचे पंडितराव देशमुख सर यांनीही आम्हाला मोलाचं मार्गदर्शन केलं, त्यामुळे ही नाटिका आम्ही यशस्वीपणे सादर करू शकलो.